मंडळी, मागच्या अनेक दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र आज या चर्चांना फुल स्टॉप लागला आहे. आज मुंबईमध्ये मराठी भाषेच्या विषयावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र विजयी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी जोरदार भाषण केलं आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. तसेच त्यांनी आम्ही एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलो आहोत असं म्हणत शिवसेना आणि मनसेच्या युतीची घोषणा केली आहे. आता Thackeray बंधू एकत्र येण्याची घोषणा झाली खरी, पण त्यांच्या एकत्र येण्याने महाराष्ट्राच्या राजकारणावर होणाऱ्या परिणामांची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. नेमकं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने महाराष्ट्रावरती काय आणि किती परिणाम होतील, त्या परिणामांची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. गेल्या अनेक वर्षांपासून अख्खा महाराष्ट्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची वाट बघत होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना जे होऊ शकले नाही ते मराठी भाषेच्या मुद्द्यामुळे घडून आलं आहे. महाराष्ट्र सरकारने सुरुवातीला शालेय शिक्षणामध्ये पहिलीपासूनच हिंदी सक्तीची घोषणा केली होती. त्यानंतर शासनाच्या या GR ला महाराष्ट्रभरामधून मोठा विरोध झाला होता. वातावरण चिघळण्याचे संकेत मिळाल्यानंतर फडणवीस सरकारने शासन निर्णय मागे घेतला होता आणि काही दिवसांनी फक्त अनिवार्य हा शब्द वगळून पर्यायी तिसरी भाषा असा उल्लेख करत हा GR पुन्हा प्रसारित करण्यात आला होता. त्यानंतर मराठी माणसांमध्ये भयानक असंतोष पाहायला मिळाला होता. फक्त सामान्य माणूसच नाही तर राजकारणी सुद्धा या हिंदी सक्ती विरोधामध्ये उभे राहिले होते. त्यातल्या त्यात राज ठाकरे यांनी नेहमीप्रमाणे हिंदी सक्ती विरोधात कठोर भूमिका घेतली होती. उद्धव ठाकरेंनी देखील या हिंदीच्या विरोधात मोठा आवाज देखील केला होता. दोघांनी मिळून 5 जुलै रोजी मुंबईमध्ये मराठीसाठी विशाल मोर्चाचे आयोजन केले होते. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांकडून जोरदार तयारी केली जात होती. परंतु 2 दिवसांपूर्वी राज्य सरकारने हिंदी भाषेविषयी काढलेले दोन्ही GR रद्द केले आणि यासाठी एक समिती स्थापन करून पुढील शासन निर्णयावरती काम करणार असल्याचं जाहीर केलं. मात्र जिद्दीने पेटलेल्या ठाकरे बंधूंनी मात्र ठरवलेली मोर्चाची तारीख मराठीचा विजयी सोहळा साजरा करण्यासाठी निवडली आणि ठरल्याप्रमाणे ते एकत्र देखील आले. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणाचं गणित कसं बदलणार आहे ते बघूया. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांचीही मराठीसाठी कट्टर असल्याची भूमिका आहे आणि आता दोघेजण एकत्र आल्यामुळे मराठी माणसांची संघटनांमुळे पडलेली फूट राहणार नाही. याचाच परिणाम म्हणून शिवसेना आणि मनसेची ताकद महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. दोघांच्या युतीचा सर्वात मोठा परिणाम हा मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे या 4 महानगरपालिकांच्या निवडणुकांवरती होणार आहे. या शहरांमध्ये दोन्ही पक्षांची चांगली ताकद आहे. जर दोन्ही पक्ष एकत्रित निवडणूक लढले तर महायुतीला मोठा प्रतिस्पर्धी मिळाला म्हणून समजायला हरकत नाही.
ज्या भाजपची मागच्या बऱ्याच दशकांपासून मुंबई महापालिका जिंकण्याची तयारी सुरू आहे, त्या भारतीय जनता पार्टीला मात्र आता मुंबईची निवडणूक अवघड जाणार आहे. कारण मनसे असो किंवा शिवसेना, दोन्ही पक्षांचे स्थानिक संघटन मजबूत आहे. त्यांच्या मुंबईमधील शाखांची संख्या देखील मोठी आहे. दोघांच्या विरोधामध्ये लढताना भाजपने शिंदे गटाच्या खांद्यावरती धनुष्यबाण जरी ठेवला असला तरीही मुंबईतला मराठी माणूस अजूनही Thackeray गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर जोडून आहे. त्यामुळं Thackeray बंधू एकत्र लढून मुंबई महापालिकेवरती सत्तेचा झेंडा फडकावू शकतात. हा झाला मराठीचा मुद्दा. आता हिंदुत्वाचा मुद्दा देखील तितकाच प्रखर आहे आणि महत्त्वाचा आहे. राज ठाकरे यांची बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर प्रखर हिंदुत्ववादी नेता म्हणून मुंबईमध्ये ओळख आहे. भाजपने जरी शिंदे गटाचा वापर केला असला तरीही आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने भाजपला शिंदे गटाचा थेट फायदा घेता येणार नाही. तसेच या युतीमुळे कोकणामध्ये Thackeray गटाची ताकद प्रचंड वाढणार आहे आणि भाजपला दोघांना रोखण्यासाठी मोठी योजना देखील आखावी लागणार आहे. ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी शिवसेना आणि अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडून भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती, तेव्हा दोघांचीही भूमिका बऱ्याच लोकांना आवडली नव्हती. लोकांमध्ये अजूनही या गोष्टीचे चीड कायम आहे आणि याचाच परिणाम म्हणून मराठवाड्यामध्ये लोकसभेला विरोधी पक्षाच्या 8 पैकी 7 जागा निवडून आल्या होत्या. त्यामुळे Thackeray ब्रँड अजूनही चालतोय हे लोकांनी दाखवून दिलं होतं. यातील सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे उद्धव ठाकरे आहेत. त्यांची लोकांमध्ये एक स्वच्छ आणि सरळ काम करणारा नेता म्हणून ओळख आहे. त्यांचे वैयक्तिक नेटवर्क सुद्धा चांगले आहे. राज ठाकरे हे संघटनात्मक बांधणीसाठी पटाईत आहेत. त्यामुळे Thackeray भाऊ मिळून भाजपला वरचढ ठरू शकतात असं मत विश्लेषकांनी व्यक्त केलं आहे. आता मराठीबद्दल बोलायचं झालं तर मराठी मतांचा टक्का मुंबईमध्ये जास्त आहे. 36 आमदार मुंबईमध्ये आहेत आणि या सर्व आमदारांच्या मतांचे गणित बऱ्यापैकी मराठी माणसांवर अवलंबून आहे. त्यामुळे मनसेच्या मराठीविषयीच्या कणखर भूमिकेचा फायदा Thackeray बंधूंना होऊ शकतो. मुंबईमध्ये मराठी माणसांचे 30 ते 32% मतदान आहे. उद्धव ठाकरेंची प्रतिमा निर्मळ असल्याने ते वरचढ ठरू शकतात आणि शिंदेंच्या शिवसेनेला मुंबई फार जड जाऊ शकते. हे सगळं झालं मात्र आता महायुतीला निवडणुकीसाठी मजबूत तयारी करावी लागणार आहे. पण या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा पक्ष हा महाविकास आघाडीचा भाग असल्यामुळे राज ठाकरेंची भूमिका अत्यंत महत्त्वाची असणार आहे. ते महाविकास आघाडीमध्ये सामील होतील की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Thackeray बंधूंच्या एकत्र येण्याने होणारा पहिला आणि महत्त्वाचा परिणाम म्हणजे मराठी माणूस एकवटला जाईल, त्यांची मते देखील एकवटली जाऊ शकतात आणि त्यामुळे मतदान वाढू शकते. दुसरा परिणाम म्हणजे दोन पक्षांची युती झाल्यामुळे मुंबईसोबतच महाराष्ट्रामध्ये दोघांची एकत्रित ताकद वाढेल.
तिसरी गोष्ट म्हणजे शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर निर्माण झालेल्या असंतोषाचा भडका या निवडणुकीमध्ये थेटपणे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला दिसून येऊ शकतो आणि यामुळे कार्यकर्त्यांची निर्माण झालेली दुफळी राहणार नाही. चौथा परिणाम म्हणजे जो महाराष्ट्र कालपर्यंत दोन्ही भाऊ एकत्र येण्याची वाट बघत होता त्या महाराष्ट्रासमोर आता एक आश्वासक चित्र उभं राहिलं आहे. बदलाची अपेक्षा वाढल्याने जनमत तयार होईल आणि याचा फायदा निवडणुकीमध्ये होऊ शकतो. पाचवा परिणाम हा राज ठाकरे यांच्या वैयक्तिक प्रतिभेवरती होणार आहे, कारण ज्या राज ठाकरेंनी आतापर्यंत सत्तेसाठी कुणासोबतच हातमिळवणी केली नाही, युती केली नाही, त्यांनी आज मराठीसाठी मराठीच्या मुद्द्यावरती हातमिळवणी केली आहे. हे सगळे परिणाम आपल्याला दोघांच्या एकत्र येण्याने दिसून येणार आहेत. असो, तुम्हाला दोघांच्या युतीबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.